नमस्कार मंडळी, लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधल्या जातात हे आपण लहानपणापासून बघत आलोय. पण खरंच स्वर्गात का बांधल्या जातात या गाठी? त्याचा अर्थ काय आहे? आणि खरोखर काही राशीच्या व्यक्तींमध्ये असा प्रेम, समजूत आणि आध्यात्मिक बंध असतो की त्यांचं नातं राशीच्या दृष्टीने कोणत्या जोड्या खरंच लक्ष्मीनारायण किंवा राधा कृष्णासारखं ठरतात, हे जाणून घ्यायला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिले आपण बघू जन्मगाठी स्वर्गात बांधल्या जातात याचा अर्थ काय होतो. भारतीय संस्कृतीत लग्न फक्त दोन व्यक्तींमधील करार नसतो, तर दोन आत्म्यांचं, दोन कुटुंबांचं आणि दोन कर्मांचं एक पवित्र बंधन असतं. जन्मावेळी ग्रहांच्या स्थितीनुसार आपली राशी ठरते आणि त्यावरून आपल्या स्वभावाचे अनेक पैलू समजतात. संयम, राग, प्रेम, व्यवहार कुशलता आणि जबाबदारी याच राशी जर जुळल्या तर लग्नात अनेक अडचणी सहज पार होतात. प्रत्येक राशीचा एक स्वभाव, आवडी-निवडी आणि मानसिकता वेगळी असते. त्यामुळे लग्न करताना राशीचा सुसंवाद खूप महत्त्वाचा ठरतो. जेव्हा दोन राशी एकमेकांशी भावनिक, मानसिक आणि आध्यात्मिक पातळीवर जुळतात, तेव्हा त्या जोड्या दीर्घकाळ टिकतात. या जोड्यांमध्ये प्रेम, सहकार्य आणि सामंजस्य असतं. त्यामुळे त्या भाग्यशाली मानल्या जातात. गाठी स्वर्गात बांधल्या जातात याचा अर्थ असा की काही नाती ही आपल्या पूर्वजन्मीच्या कर्मांमुळे आपल्याला या जन्मात मिळतात. म्हणजेच काही लग्न नियतीने आधीच ठरवलेली असतात. हेच कर्मबंधन पुढे जाऊन दाम्पत्य सौख्य बनतं किंवा दैनंदिन संघर्षांचं कारण बनतं. हे त्या दोघांच्या स्वभाव, ग्रहदशा आणि राशीवर अवलंबून असतं. आज आपण बघणार आहोत अशा 5 राशींच्या जोड्या ज्या एकत्र आल्या की त्यांचं लग्न म्हणजे लक्ष्मीनारायण सारखं आदर्श आणि भाग्यवान ठरतं. पहिली रास आहे वृषभ आणि कन्या. ही जोडी स्थैर्य, प्रामाणिकपणा आणि घरगुती जीवन यासाठी आदर्श आहे. वृषभ हा स्थिर आणि भावनिक असतो, तर कन्या व्यवस्थित आणि व्यावहारिक. हे एकत्र आले की शांत, स्थिर आणि विश्वासाचं नातं निर्माण होतं. स्थिरता आणि संयम असलेले हे जोडपे विश्वास, आदर आणि व्यावहारिक प्रेम यांची परिपूर्ण जोडी. एकमेकांशी स्पष्ट संवाद असतो, घरात सुखशांती असते. दुसरी रास आहे कर्क आणि मीन. ही अतिशय भावनिक आणि सहानुभूतीने परिपूर्ण जोडी आहे. एकमेकांच्या भावना समजून घेणं आणि मानसिक आधार देणं यामध्ये हे नंबर 1 ही जोडी असते. भावनिकदृष्ट्या खूप जोडलेली असते. प्रेम, काळजी आणि एकमेकांबद्दल संवेदनशीलता ही त्यांच्या नात्याची ताकद असते. अतिशय भावनाशील आणि समर्पित जोडी. एकत्र प्रार्थना करणं, सेवा भावना असणं ही त्यांच्या नात्याची खूण.
भावनिक, समर्पित आणि आध्यात्मिक प्रेमाची गहिरी नाती. तिसरी रास आहे सिंह आणि धनु. आत्मविश्वास, उत्साह, प्रेरणादायी आणि यशस्वी नातं. ही जोडी प्रेरणादायी असते. सिंहला नेतृत्व करायला आवडतं आणि धनुला नवं शिकायला. ते एकत्र खूप मोठं काही तरी साध्य करतात. चौथी रास आहे कुंभ आणि तूळ. वैचारिक जुळव आणि सामाजिक समर्पण यांची जोडी असते. दोघेही बुद्धिमान, विचारवंत आणि सामाजिक कार्यात रस असणारे. या जोडीचं वैवाहिक जीवन म्हणजे एक सुंदर बौद्धिक मैत्री असते. बुद्धिमत्ता, समाजप्रियता आणि तत्वज्ञान या सगळ्याचा सुंदर संगम असलेली ही जोडी असते. ही जोडी एकत्र स्वप्न बघते आणि ती पूर्णही करते. पाचवी रास आहे मेष आणि मिथुन. ऊर्जा, मजा आणि धाडस यांचा उत्तम समन्वय असलेली ही जोडी असते. ही जोडी एनर्जीने भरलेली असते. दोघंही जीवनाकडे उत्साहाने पाहतात आणि त्यांच्या संसारात कधी कंटाळा वाटत नाही. आता आपण बघू, पण का ठरतात या राशी भाग्यवान? कारण या जोड्यांची खास गोष्ट म्हणजे एकमेकांशी भांडण झालं तरी ते संवाद साधतात, प्रेमाने समजावतात आणि बंध खचू देत नाहीत. त्यांचे स्वभाव एकमेकांना पूरक असतात. ग्रहस्थिती एकमेकांना बळ देणारी असते. एकमेकांची कमतरता पूर्ण करण्याची क्षमता असते. त्यांचे नातं फक्त प्रेमावर नव्हे, तर विश्वासावर, समजुतीवर आणि सहकार्यावर आधारित असतं. एकमेकांच्या भावना समजून घेणं, कुठल्याही परिस्थितीत साथ न सोडणं. म्हणूनच या जोड्या लक्ष्मी नारायण, राधा कृष्ण यांचं प्रतीक मानल्या जातात. यामुळे त्यांचं नातं केवळ संसार नाही, तर एक आध्यात्मिक बंधही बनतं. म्हणूनच लग्न फक्त सहजीवन नव्हे, तर एकत्र वाटचाल असते, प्रेम, आदर आणि विश्वासाची. मंडळी, तुमची राशी यामध्ये नसेल तरी चिंता करू नका. प्रेम, समजूत, संवाद आणि विश्वास या चार गोष्टी असतील तर कोणतीही जोडी भाग्यशाली ठरू शकते. थोडक्यात आता आपण बघू, कमी सुसंगत किंवा तडजोडीने निभावणाऱ्या किंवा जास्त प्रयत्न करावे लागतात अशा जोड्या कोणत्या आहे. मेष आणि कुंभ जोडी छान वाटते, पण इगो क्लॅश होऊ शकतो. तूळ आणि वृश्चिक प्रेम आहे, पण भावना आणि स्वभावात तीव्र फरक. वृषभ आणि मकर दोघेही जिद्दी, एकत्र काम करणं कठीण होऊ शकतं. मिथुन आणि सिंह आकर्षण असतं, पण मिथुनची चंचलता आणि सिंहाचा अहंकार संघर्ष करतो. जर तुम्ही विवाहयोग्य असाल किंवा तुमचं लग्न झालेलं असेल तर राशी जुळवणं हे एक महत्वाचं पाऊल आहे. पण फक्त राशी नाही, तर मन जुळणं हे सर्वात महत्वाचं आहे. तुम्ही कोणत्याही राशीचे असलात तरी प्रेम, समजूतदारपणा, संवाद आणि विश्वास हेच तुमच्या नात्याला खऱ्या अर्थाने भाग्यवान बनवतात.
मंडळी, म्हणूनच म्हणतात, लग्नाच्या गाठी या वरच्याने बांधलेल्या असतात, पण त्याला आधार असतो आपल्या विचारांचा, आपल्या स्वभावाचा आणि आपल्या ग्रहांच्या ताकदीचा. तुमचं नातं यशस्वी व्हावं यासाठी केवळ चांगली राशी नको, तर प्रेम, संवाद आणि समर्पण हवे. तुमची जोडी कोणती आहे? तुमचा अनुभव कसा आहे? खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि असेच सुंदर, भावनिक आणि खरे ज्ञान देणारे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.